भाजपा शिंदे गटाला वाटाण्याच्या अक्षता लावणार! कोणीही नाही, नवा उदयही नाही, संपूर्ण शिंदे गटाला त्यांची जागा दाखवण्याचे काम भाजप करणार असल्याची टीका माजी खासदार विनायक राऊत यांनी केली.
खरं आहे ते त्यांचं म्हणणं. म्हणजे ज्या उद्देशाने तुम्ही महाराष्ट्र सरकारच्या खर्चाने परदेश दौरे करताय त्या त्या पैशाचा विनियोग जर म्हणजे खऱ्या अर्थाने वापर करायचा असेल तर महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने तिथे चर्चा व्हायला पाहिजे. त्याऐवजी तिथे जाऊन तुम्ही प्रेस नोट प्रेसशी बोलताय आणि आम्ही शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरेतून किती फोडणार, काँग्रेसमधून किती फोडणार, ही तुमची मर्दुमकी असेल तर ही मर्दुमकी नाही, हे नामर्दाचं लक्षण आहे. खरं म्हणजे आता गद्दारांचे दिवस संपतच आलेले आहेत. भारतीय जनता पक्षाने यांना त्यांची जागा दाखवायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे एकतर मुख्यमंत्री पदाच्या वेळेला त्यांना लात मारलंच होती, आता सुद्धा पालकमंत्री पदावरून त्यांना काय त्यांची दशा केलेली आहे ती दिसून येते. त्यामुळे जरी स्थगिती मिळाली दोन पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला तरी मला खात्री आहे की भारतीय जनता पक्ष त्यांना जे हवंय तेच करतील, यांच्या विरोधाला ते काडीची किंमत देणार नाहीत. त्याच्यामध्ये उदय सामंतांची मास्टरी आहे. बाकी काय आणखी बोलणार ते आत्ता नाही सांगत, पण संजय राऊत साहेब जे बोलले त्यामध्ये तथ्य आहे, हे काही दिवसानंतर दिसून येईल. त्याला धरून सांगतो की आत्ता त्याच्यावर मी जास्त नाही बोलणार आहे, पण संजय राऊत साहेब जे बोलले ते शंभर टक्के खरं आहे. त्यावेळेला अशा पद्धतीची मुवमेंट चालली होती. एकनाथ शिंदेना वास लागला की जर आता हे पण नाकारलं, हे पण नाही आणि ते पण नाही होईल, मग झक मारत त्यांना <laughs> उपमुख्यमंत्रीपद घ्यावं लागलं. शिंदे गटाला वाटाण्याच्या अक्षता लावल्या जाणार, कोणी नाही, नवा उदय नाही, कोणी नाही, कोणी, संपूर्ण शिंदे शिंदे गट हा त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम केलं जाईल किंवा अन्य कोणतरी तयार झाले असते. पण एकनाथ शिंदेना उपमुख्यमंत्रीपद सोडण्याशिवाय, गृहमंत्रीपद सोडण्याशिवाय पर्यायच नव्हता. खेळवण्याचा प्रयत्न करत असतील, खेळवण्याचा प्रयत्न करत असतील, दिसतच आहे ना. त्यामुळे दावोसला जाऊन सुद्धा फोडाफोडीचे स्वप्न ज्यांना पडतात अशाच लोकांना भाजप जवळ करणार आणि त्यांचे दिवस संपले की त्यांनाही त्यांची जागा दाखवून देणार.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.